नमस्कार मित्रांनो, आमच्या मैसाडीने तुम्हाला दाखवेन की आज valgan चा 7वा का 8वा दिवस आहे. आणि ही बघा, हे आपण एक थोडीशी बोक्षी टाईप बनवले आणि त्या तिथे एक होल आहे, तिथनं मच्छी चढते, चढलेली आहे ऑलरेडी. ती अंडी लावेल आणि नंतर उतरेल. ती ह्याच्यामध्ये आपल्याला पकडायचा प्रयत्न आपण करणार आहोत. चला आज जाला लावून घेऊ, आपल्याला नंतर किती मच्छी भेटते ते बघू. हे एक पाईपाचं तोंड आहे, वरती येते, आलेली आहे ऑलरेडी. त्याच्यात आपण आता जाला लावू.
तर आता आपण पकडणार आहोत ती उतराची मच्छी.
उतरणीचा मासा पाईप आणि इथे तर हे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, नाही दिसत.
दिसत नाही, लाईट पेटते पण. हा.
हे बघा, हे दरवाजे आहेत लाकडाची झडप. मासा यातनं फक्त आतमध्ये जाणार, रिटर्न येऊ शकत नाही. आणि आला तोपर्यंत तो पार त्या घोगलीत ना खाली जाईल. तर आता माशाला ह्याच्यात घुसण्यासाठी काहीतरी आपल्याला करायला लागेल. मित्रांनो, या इथे आपला आता ट्रॅप लावून झालेला आहे. फर्स्ट टाइम ट्राय केला आहे आम्ही. हा बघा, तिकडे खाली होल आहे पाईपाचा, पूर्ण कवर झाला एका पगोलीच्या रिंगने. आता ह्यातून मासा जाणार आणि काय भेटतील ते भेटतील, बघूया. इथे काय आपण कंटिन्यूस उभा राहू शकत नाही, कारण मासा कधी येईल माहीत नाही. पण जेव्हा उतरायला येईल त्यावेळी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न असेल. तर चलो, आता जातो आम्ही वरच्या साईडला, तिकडे काय त्यांची हालचाल आहे काय बघतो. मित्रांनो, तिकडे जाळं लावला आणि वरच्या साईडला गेलेलो, एक पण काय मासा दिसला नाही. असा गोल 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 फिरून घरी जाण्याच्या मार्गावरती आहोत. परत पाऊस चालू झालाय, मस्त शेतीची वगैरे कामं चालू आहेत आणि आम्ही अजून पण माशांच्या पाठी उन्हाळ्यात आहोत.
तर आपलं जे जाळं लावलेलं आहे, सकाळी 6 वाजता मच्छी चढली होती. ते आता मच्छी किती वाजता उतरेल हे काय अजून आपल्याला अंदाज नाही, पण नॉर्मली संध्याकाळ झाली का मच्छी उतरते. तर आता आपण संध्याकाळी येऊन बघूया आपल्याला त्यात मासा उतरताना दिसतोय काय.
A few moments later.
आणि आता 3 वाजता जाऊन तो आपण जाला लावला होता, वाजले 6:45. काळोख पडता पडता मासा उतरल काही माहीत नाही, बघायला आलोय. यान काय बघून ना बघा इथे एक जाला लावलाय, त्यात काय आला नसेल कारण की आपण वरती जाला लावलाय. रात्री आम्ही गेलतो त्या नुसतं आरल्याचे वाव वाव म्हणजे मासा जेव्हा डोंबतो तेव्हा फिरत असतो पाण्यात, पाणी शांत असल्यावर असे वाव दिसत. आता वाव कसली आहे तर त्या पानकावल्याची. चला आपल्या लोकेशनला जाऊन बघू आता.
कसा बघायचा? काढून बघायचं.
काढायचं
म्हणजे सावकाश.
कचरा गेला का काय समजलं. जाऊन डायरेक्ट बरोबर बसते वालावरती. दुसरा राऊंड बघितला, दुसऱ्या राऊंडला काय नाही, कचरा आला. अजून एक कालोख पडल्यावरती राऊंड होईल जेवल्यावरती, आणि त्यानंतर डायरेक्ट सकाळी बघू आपण. तर रात्रीच्या ह्याच्यात आले तर आपण पुन्हा एकदा एक राऊंड घेऊ, नाहीतर डायरेक्ट सकाळी. जास्त त्रास नाही घ्यायचा, पण valgan संपसपर्यंत ऊन थांबायचा पण नाही. काय उतरलाय एक मलू. आपल्या ट्रॅपमध्ये तर बघितलं काय नाही भेटलं, म्हणून आता नदीवरती आलो पागायला. बोलू चला नदीवर तरी काहीतरी भेटत. तर ऑलरेडी आपल्या आधी दोघेजण पागत आहेत आणि त्याने काहीतरी पकडलाय. काय सोनखरे, ह्याच्यावरती शिवडा लागतो. तुमच्याकडे पण असे लाल शेपटीचे जर खरे असतील ते गळाला लावा आणि टाका, तुम्हाला शिवडा भेटू शकतो. अजून काय धरलाय? आहे एक आरल्या धरलाय. चला आपल्याला पहिला मासा आलेला आहे.
4 आरले, काही कोलच झाला आपला. <laughs> मित्रांनो हे बघा, एका पागात आलेले आरले. हो हो, काम 25. एवढा फिरलो आणि एकाच शेव टाकलाय आणि एका शेवात झाला काम आपला. 5 आरल्यांचा काम. काढून घेऊया त्याला. विचार पण केला नव्हता, बोला आता मासं भेटतील. आणि 1 2 3, साईज बघा आरल्याची, फक्त एवढाच का सगळ्यांनी अंडी सोडलेली आहेत. 4 5 6 7 आरले. <laughs> एका शेवात 7 आरल्यांचं काम केलेलं आहे आपण. 25. ए बाबा जाशील खड्ड्यात. कुछ नाही मित्रांनो, मासेमारी म्हणजे तसा बघायला तर लक बाय चान्सचाच विषय आहे. ज्याला भेटतं त्याला भेटतंच. कारण की आत्ताच आपण बघितला, काल आपण जो ट्रॅप लावलाय त्यात तर काय 3-4 वेळा गेलो, सकाळी पण गेलो, कायच नाही. आणि आत्ता आपण इथं पागायला आलतो, ऑलरेडी 2 पागे पागत होते, त्यांना बघितलं तर एक आरल्या आणि हे भेटलेलं. आपण पण पूर्ण नदी इथपासून पार खालपर्यंत पागून आलो.
शेवटी जो एक शेव घेतला त्याच्यामध्ये डायरेक्ट 7 आरले, जवळजवळ 1.5-2 किलो मच्छी भेटली. तर असं तसं बघायला तर मासेमारी हा लक बाय चान्सच विषय आहे, भेटली तर लाट नाहीतर खाट पडते. आणि हा बघा बिनछत्रीचा माणूस, हे नदी संवर्धन केंद्रातली माणसं. चला, हा व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. मी मासेमारी तसं बघायला तर आता बरेच दिवस करत होतो, वल्गणीत पण पागायला सुरुवात केली होती. आपल्याला यावर्षी एकच शिवडा भेटला, त्यामुळे अजूनपर्यंत मी कुठेतरी शिवडा भेटेल पागाला या आशेने पागतच आहे, पण शिवडा तर नाही भेटत आहे. आरल्यान आता आरले चढ होतं तेव्हा आपण आरले पकडायला नाही गेलो, कारण की ते आरले मला मजा नाही वाटत पकडायला, शिवडा पाहिजे. आज त्याच्या हिशोबाने आलतो की शिवडा भेटेल, शिवडा तर नाही भेटला. लक बाय चान्स आपल्याला एकाच पागात आले 7 आरले. चला, व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. तर निघायच्या मागावरती आहे आणि अचानक आलाय जोरदार पाऊस. तर आपण नदीच्या पहिलीकडे आहोत, आपल्याला त्या साईडला जायला लागेल. दोन शेव टाकत टाकत पहिलीकडे जाऊ, कारण की पाणी आता इतक्या जोरात वाढेल तर तुम्हाला पहिलीकडे जायला चान्स नाही भेटणार. तर एक कोपऱ्या कोपऱ्यावरचे 2 शेव घेऊन जाऊया आपण. ह्या पागाने आता ह्या वर्षी 3.5-4 किलोचा शिवडा बघितलेला आहे, तो पण भेटला असता, माझ्या चुकीमुळं तो गेलेला आहे. इथंच ह्या स्पॉटला सकाळी पाहिलं तर आलेलो तेव्हा. आत्ता काय असं अडकत असेल तर ओढू नका, कारण की हा जो फाऱ्याचा बागेर असतो तो डायरेक्ट फाटून जातो. आणि मी पण फर्स्ट टाईम बनवलेला आणि फक्त गवतात अडकलेला, आणि ओढला तर डायरेक्ट त्याला कुठला तरी एक कमजोर धागा असतो तो डायरेक्ट फाटत जातो. त्यामुळे हा पाग जर तुम्ही कुठून घेतलात ती काळजी घ्या.